प्रेक्षक हो, आज आपण आलो आहोत अलिबाग येथील सासवणे या गावी. या गावात जिथे आपण उभे आहोत ते आहे करमरकर शिल्पालय. हे शिल्पालय नक्की कोणाचं आहे, याचा इतिहास काय सांगतो ते आज आपण पाहूयात. भारतातील वास्तववादी शिल्पकार नानासाहेब उर्फ विनायक पांडुरंग करमरकर यांचा जन्म सासवणे गावी दोन ऑक्टोबर अठराशे एक्क्याण्णव रोजी झाला. सजीवता व सदृश्यता अशी वैशिष्ट्ये असणारी शिल्पे तंतोतंत भावटीपण झालेल्या माणसांची हुबेहूब प्रतिकृती भासतात. अशी अद्वितीय प्रतिभा साकारणारे विनायकराव यांचं हे करमरकर शिल्पालय. या शिल्पालयात प्रवेश करताच आपल्या नजरेस भरते ती आई जगदंबेने शिवरायाने दिलेल्या तलवारीची प्रतिकृती. प्रेक्षक हो, पुण्यातील श्री शिवाजी प्रिपरेटरी मिलिटरी स्कूलमधील अश्वारूढ शिवरायांचा ब्रॉन्झमधील साडे तेरा फूट उंचीचा घडवलेला पुतळा. हा पुतळा घडवणारे विनायकराव हे पहिलेच भारतीय शिल्पकार ठरले. वास्तववादी शैली, उत्तम निरीक्षण, कलात्मक संरचनांचा उत्तम वापर करून त्यांनी विविध कलाकृतींना जन्म दिला आणि आज आपण त्याच कलाकृती पाहणार आहोत. ह्या शिल्पालयाच्या पहिल्या मजल्यावर दाखल झालो की आपल्याला अनेक मान्यवर महापुरुषांची सुंदर अशी घडवलेली व्यक्तिशिल्पे पाहायला मिळतात. अत्यंत सुंदर अशी व्यक्तिशिल्पे घडवलेली आहेत आणि ज्या व्यक्तिशिल्पांमध्ये विनायकरावांचा हातखंडा होता ते म्हणजे अश्वारूढ झालेले छत्रपती शिवाजी महाराज. प्रेक्षक हो, शिल्पालयात प्रवेश करताच आपले लक्ष वेधतात ती अनेक शिल्पे, ज्यात आपल्याला सयाजीराव गायकवाड, लोकमान्य टिळक, राजाराम महाराज कोल्हापूर, शाहू महाराज इत्यादी मान्यवरांची व्यक्तिशिल्पे पाहायला मिळतात. तिथून पुढे आलो की आपली नजर स्थिरावते ती छत्रपती शिवाजी महाराज यांच्या अश्वारूढ प्रतिकृतीकडे. ही प्रतिकृती ज्या संकल्पनेतून साकार झालेली आहे त्या संकल्पनेचा इतिहासाची आपण उजळणी करूयात. विनायकरावांनी प्रभू श्रीरामांच्या देवळाच्या भिंतीवर अश्वारूढ झालेले छत्रपती शिवाजी महाराजांचे चित्र रेखाटले होते. ते चित्र इतकं बोलकं झालं होतं की अलिबागवासीय ग्रामस्थांनी त्या चित्राची खूप प्रशंसा केली. त्या प्रशंसेची दाद जाऊन पोचली ती अलिबागचे तत्कालीन गव्हर्नर ऑटो रॉयलफील्ड यांच्यापर्यंत. त्यांना हे चित्र इतकं भावलं की त्यांनी विनायकरावांना मुंबईतील जे जे स्कूल ऑफ आर्ट्समध्ये प्रवेश मिळवून दिला आणि तो होता टर्निंग पॉईंट विनायकरावांसाठी. तिथूनच विनायकरावांच्या शिल्पकलेला नवी उभारी प्राप्त झाली.
प्रेक्षक हो, विनायकरावांची अनेक शिल्पे गाजली. त्यातलं एकोणीसशे बावीस साली साकारलेलं शंखध्वनी या शिल्पास रौप्य पदकही प्राप्त झालं. अंध महिलेचं शिल्प या शिल्पाला बॉम्बे आर्ट ऑफ सोसायटीचं पहिलं पारितोषिक प्रदान केलं गेलं होतं. तसेच मत्स्यकन्या, हिराकोळीन ह्या अशा अनेक शिल्पांना विविध पुरस्कार प्राप्त झाले. त्यात अनेक महापुरुषे, संस्थानिके यांची शिल्पे पाहून आपल्याला अचंबित व्हायला होतं. आता आपण पाहूयात विनायकरावांची ही शिल्पकलेची सुरुवात नक्की झाली कुठून. विनायक अर्थात चौदा विद्या आणि चौसष्ट कलेची देवता असणाऱ्या श्री गणेशाचं नाव. म्हणूनच की काय चौसष्ट कलेतील एक कला असणाऱ्या शिल्पकलेचा श्री गणेशा गणपतीच्या मूर्तीतूनच झाला. अलिबागच्या नजीक वसलेलं पेण हे श्री गणेशांच्या मूर्तींचं माहेरघर असं संबोधलं जातं. तोच कला संस्कार अलिबागच्या समुद्रकिनारी वसलेल्या सासवणे घरातील त्यांच्या वडिलांवर झाला, कारण त्यांच्या वडिलांचा गणपतीच्या मूर्त्या घडवण्याचा उद्योग होता. त्यामुळेच चित्रकलेची आवड असणाऱ्या विनायकरावांना मूर्ती घडवण्याचे प्राथमिक शिक्षण त्यांच्या घरीच मिळाले. त्यातूनच विनायकरावांच्या शिल्पकलेच्या कौशल्याला चालना मिळत गेली आणि आत्ता त्याच अलिबागमध्ये डौलात उभं असणारं करमरकर शिल्पालय त्यांच्या कलेची जादू पर्यटकांना आकर्षित करत आहे. आता आपण इथे गाईला चारा देणारी महिलेचं शिल्प पाहतोय. तसेच चार तासांच्या बाळाचं बोलकं चित्र हे देखील आपल्या मनाला आळवणी घालतं. प्रेक्षक हो, विनायकरावांनी शिल्पकलेत स्वतःला झोकून देऊन काम केलं. त्यांनी ह्या कलेच्या माध्यमातून राष्ट्रीय तसेच आंतरराष्ट्रीय स्तरावर भारताचे प्रतिनिधित्व केले. त्यांच्या ह्याच योगदानाचा गौरव करण्यासाठी म्हणून एकोणीसशे चौसष्ट साली भारत सरकारने विनायकरावांना पद्मश्री पुरस्काराने सन्मानित केलं. तसेच त्याच वर्षी त्यांना दिल्ली ललित कला अकादमीची फेलोशिपही प्राप्त झाली होती. आता पद्मश्री विनायक पांडुरंग करमरकर यांच्या शिल्पालयात वावरत असताना अलिबागकर असतील, संपूर्ण महाराष्ट्र असेल, आपणा सर्वांची छाती अभिमानाने भरून येत आहे. एक मराठी माणूस पद्मश्री पुरस्काराने सन्मानित एक महाराष्ट्रीयन व्यक्तीने स्वतःच्या हाताने घडवलेल्या दोनशेहून अधिक शिल्पे पाहण्याचं परमभाग्य आपल्याला प्राप्त झालंय आणि आपल्या मनात सहज विचार उमटतो ते म्हणजे मराठी पाऊल पडतंय पुढे. प्रेक्षक हो, ह्या अशा अनेक शिल्पांनी हे शिल्पालय भरलेलं व भारलेलं असं आहे. या शिल्पातील शिल्पे पाहताना मुख्यत्वे जाणवते ती शिल्पांची सजीव देहबोली, त्यांचं प्रकटीकरण, शिल्पात प्रगटणारे हावभाव, शिल्पांची उत्कटता अशा नवसंकल्पनाने रूप असणारी अनेक शिल्पे आपल्याला इथे पाहायला मिळतात. या प्रत्येक शिल्पाबद्दल सांगायचं झालं तर त्याचा एक स्वतंत्र एपिसोडच करावा लागेल, पण ही शिल्पे आपल्याला जाण करून देतात ती विनायकरावांनी साकारलेल्या कला शैलीची.
प्रेक्षक हो, भारतीय उद्योग समूहात बहुमोल योगदान देणारे जमशेदजी टाटा यांची देखील प्रतिकृती आपल्याला इथे पाहायला मिळते. त्यासोबत अशा अनेक प्रतिकृती ह्या आपण आता इथे पाहूयात. प्रेक्षक हो, सुहास बहुलकर यांनी विनायकरावांवर शिल्पकार करमरकर हे चरित्र पुस्तक देखील लिहिले आहे, ते आपण अवश्य वाचा. आणि अलिबाग या परिसरात रेवस मांडवा या भागात जर आपण कधी पर्यटनासाठी आलात तर करमरकर शिल्पालयाला अवश्य भेट द्या आणि याचे प्रत्यक्ष साक्षीदार व्हा. धन्यवाद.